दुचाकी व चारचाकी वाहनाची समोरासमोर धडक, एक इसम गंभीर जखमी. एका दुचाकी व चारचाकी वाहनाची समोरासमोर धडक होऊन त्यामध्ये एक इसम गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास मोपकडून पुसदकडे येणारी दुचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणतीस एस चोवीस त्र्याऐंशी या दुचाकीवर गजानन बाबू कुराडे वय अंदाजे बेचाळीस वर्ष, प्रवीण गजानन कुराडे वय सतरा वर्ष व एक ते दीड वर्षाचे बाळ, सर्व राहणार मोप. बाळाची तब्येत बरोबर नसल्याकारणाने त्यास दवाखान्यात दाखवण्याकरिता पुसदकडे येत असताना एम एच सत्तावीस ए आर सदतीस एकोणपन्नास हे वाहन पुसदकडून वाशिम मार्गे जात असताना दुचाकी व चारचाकी या वाहनांची समोरासमोर धडक झाली. हा अपघात पुसद वाशिम रोडवरील निंबी येथील हनुमान मंदिरजवळ झाला आहे. वाहनांची धडक एवढी जोरदार होती की दुचाकी वाहनाचा समोरचा संपूर्ण डोम चकनाचूर झाला आहे व चारचाकी वाहनाचा समोरचा ग्लास संपूर्ण फुटला व गाडीचे प्रथमदृष्ट्या मोठे नुकसान दिसत आहे. या अपघातामध्ये गजानन बाबू कुराडे यांच्या डोक्याला व कानाला जबर मार लागला असून प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. त्याचप्रमाणे सतरा वर्षीय प्रवीण गजानन कुराडे यास मुक्का मार लागला असून दीड वर्षाचे बाळ सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे. सदर घटना घडताच चारचाकी वाहन मालकाने जखमी व्यक्तीस खासगी रुग्णालयात आणले असल्याची माहिती मिळाली असून सद्यस्थितीत चारचाकी वाहन हे वसंतनगर पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आलेले आहे.